ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार, सध्या मी आलेली आहे म्हैसाळच्या बंधाऱ्यावर, जे तुम्ही थेट सध्या आम्ही आलेलो आहोत दिग्रसच्या KT wear या बंधाऱ्यावर. सध्या आम्ही आहोत राजापूर येथल्या बंधाऱ्यावर. सध्या आम्ही आलेलो आहोत दिग्रसच्या KT wear या बंधाऱ्यावर, जिथं पातळी जी आहे, बंधारा आहे, त्याच्यावरच्या फळ्या ज्या आहेत त्या आपण पाहणार आहोत.
15 फुटात पाणी अडवलं.
या ज्या फळ्या आहेत त्या किती वाढवल्यात?
15 फुटानं, 15 फूट लेवलनं वाढवलं.
15 फूट लेवलनं वाढवलेल्या आहेत. म्हणजे फळ्या काढण्यात आल्या,
हे फळ्या कुठे काढलेलं आहे का?
फळ्या काढलेल्या नाही आहेत.
आणि हे झाडं हे ते
हे झाडं वगैरे आहेत ते तुम्ही पाहू शकता, हे अडथळलेले आहेत, ते थांबवण्यात आलेले आहेत.
हा जो प्रकार आहे ह्याची लेवल बघा, हे किती उंच आहे आणि पलीकडची लेवल बघा. हे जे अडथळा आहेत, हे झाडं म्हणा, हे कुठले कुठले बंधारे काढलेले नाही आहेत.
याच फळ्या काढायला पाहिजेत का? तुम्ही बघू शकता या ठिकाणी याच ज्या फळ्या आहेत त्या काढणे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे पाण्याचा जो
पाण्याची लेवल खालून वाहत राहतं पाणी. आता जे फरक आहे, ह्या इकडे 15 फूट लेवल वरती आहे, डाऊनस्ट्रीमला ते 15 फूट लेवल खाली आहे. त्यामुळे हे जर फळ्या काढल्या तर पाणी खालून असं वाहत राहील आणि हा फरक दिसणार नाही. म्हणजे तळातून पाणी वाहत.
हा तुम्ही बघताय, ह्याच फळ्या ज्या या बाजूला उंच आहे, पाण्याचा फुगवटा होतो इथं, आणि या बाजूला या फळ्या वगैरे नाही आहे. त्यामुळे हा जो पाण्याची लेवल आहे ही खालच्या बाजूला आहे, हे थेट या ठिकाणी दिसतंय.
हा 10 फुटाचा जवळजवळ फरक आहे. या वरच्या साईडला 15 फुटानं पाणी अडवल्यामुळं आणि दुसऱ्या बाजूला 10 फूट लेवल खाली आहे, म्हणजे पाणी समपातळी राहत नाही, म्हणजे फळ्या काढण्यात आलेले नाहीत, ते तुम्ही पाहिलेले आहात. हा, आणि अडथळे पण, झाडं हे नदी पात्रामध्ये तुटलेली झाडं हे आहेत, ते काढायला पाहिजे होते, ते अजून काढण्यात आलेले नाहीत.
एकूणच या ठिकाणी थेट आपण पाहिलं की बंधाऱ्यावरची जी फळ्या आहेत ज्या काढल्या गेल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे अडथळे निर्माण होतात, या बाजूला आणि त्या बाजूला दोन्ही बाजूला आपण पाहू शकतो जवळपास 10 फुटाचं जे अंतर आहे ते आहे. हे पाणी वरच्या लेवलला आहे आणि ते पाणी जे आहे ते खालच्या लेवलला आहे. एकूणच हे अडथळे जर बघितले पाण्यातले, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येत आहे. हे बघा तुम्ही मॅडम, हे बघा, ही झाडं आलेली आहेत, हे अडथळे होते, ह्याच्यामुळं पाणी थटलं जातं. या सगळ्या गोष्टीमुळे पाणी थटलं जातं, वेळेत काढलं जात नाही. इकडची जी लेवल आहे ती वरच्या लेवलला आहे, कारण या फळ्या काढलेल्या नाही, याचं प्रूफ आम्ही दाखवतोय. एकूणच या ठिकाणी कशा पद्धतीनं का प्रॉब्लेम होतोय, कुणाचा हा गलथान कारभार आहे, राजकीय नेत्यांनी ह्याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. खासदार व महापौर यांनी स्वतः या गोष्टींची पाहणी केली करणं अत्यंत गरजेचं आहे. बंधाऱ्यावर नेमकं घडतंय काय, बंधाऱ्यांच्या बाबतीतली घटना जी आहे ती स्वतः येऊन आम्ही फील्डवर तिचा जागर न्यूजवर दाखवत आहे. तुम्ही बघू शकता अगदी डाव्या बाजूच्या ज्या फळ्या आहेत त्या काढलेल्या आहेत, ते व्यवस्थित फ्लोन फास्ट पाणी जाते, तुम्ही बघू शकताय. आणि इकडच्या ज्या फळ्या आहेत त्या काढलेल्या नाही आहेत, ते जे होल्स होल्स आहेत ना मधनं, त्या दरवाज्यातनं पाणी येत नाहीये. हेच आम्हाला समजवायचं आहे की फळ्या काढा K. T. वेअर बंधाऱ्यावरच्या आणि महापूर टाळायसाठी खूप मोठा आणि महत्वाचा असा फायदा होणार आहे. अजिबात फळ्या नाही आहेत काढलेल्या इकडच्या साईडच्या, सरळ क्लिअर दिसतं. मॅडम क्लोज करा. सध्या मी आलेली आहे म्हैसाळच्या बंधाऱ्यावर, जे तुम्ही थेट मागे पाहू शकता की मॅडम क्लोज करा, ज्या फळ्या आहेत त्या फळ्या काढलेल्या गेल्या नाहीत, म्हणून ही जी उंची आहे ती वरच्या लेवलला आहे आणि ही जी उंची आहे ती खाली आहे. सर, आपल्यासोबत असिस्टंट कमिशनर जे होते, महानगरपालिका क्षेत्रात कार्यरत होते, पूर विभागात कार्यरत होते, त्यांच्याशी बातचीत करूया. सर, एकूण परिस्थिती काय?
परिस्थिती म्हणजे ह्या पावसाळ्यापूर्वी म्हणजे ह्या मंथ एंडला ह्या म्हैसाळ योजनेच्या ह्या बंधाऱ्याच्या फळ्या तळापासून काढणं गरजेचं आहे होतं, पण ते काढल्या गेल्या नसल्यामुळं पुराचं पाणी हे म्हणजे असं पाणी थांबून राहिलेलं आहे. त्यामुळं पाण्याचं स्पीड सुद्धा वरच्या साईडला कमी आहे, परंतु खालच्या साईडला मात्र 6 फूट लेवल खाली आहे, 6-7 फूट, आणि तिथून मात्र पाणी वाहतं, जोरात वाहत आहे. तर हे पाणी 7-8 फुटानं खालून वाहतं झालं असतं तर पाण्याला अडथळा निर्माण झालेला आहे.
एकूणच तुम्ही आता म्हणलं की फळ्या वेळेत काढलेल्या नाहीत. आता हे जर फळ्या नाही काढल्या तर हे पाणी असं गावात शिरू शकतं?
नाही, हे फळ्या न काढल्यानंतर काय होतं, हा जो फुगवटा आहे जो तळापासून 6 फुटानं 6-7 फुटानं खाली जायला पाहिजे होता, तो वरती राहिल्यामुळं पाठीमागून जे पाणी सोडलेलं येतं धरणातून त्याचा फुगवटा अनेक 5-6 फूट वरती होतो आणि ते फुगीचं पाणी इतरत्र आजूबाजूला पसरू शकतं आणि महापुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
एकूणच 30 वर्ष कार्यकाळ केलेला पुरा संदर्भात असिस्टंट कमिशनर आपल्या समोर आहेत माजी, ते सांगताहेत नेमकं या ठिकाणी फळ्या ज्या आहेत त्या वेळेत काढलेल्या गेल्या नाहीत. आणि आपण क्लोज, या फळ्या कुठं होत्या, कुठं आहेत त्या फळ्या? इकडच्या बाजूच्या ज्या फळ्या आहेत, जो उंचवटा आहे, आम्ही अगदी पाण्याच्या जवळ आलेलो आहोत. उंचवटा जो आहे, इकडच्या बाजूला ज्या फळ्या आहेत, घे ना माग. या जो उंचवटा आहे, या ठिकाणी जो बार आहे त्या ठिकाणी
या ठिकाणी फळ्या आहेत.
या ठिकाणी फळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि या फळ्या वेळेवर काढलेल्या नाहीत, त्यामुळेच महापुराचा धोका जो आहे तो येऊ शकतो. काय म्हणायचं?
तर मॅडम ज्या बोलल्या त्याप्रमाणे ह्या फळ्या न काढल्यामुळं महापुराची शक्यता निर्माण होते, तर ते वेळेत काढणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या 6-7 फूट पाणी खालून जाऊ शकणार होतं, ते फळ्यामुळं ते अडवलं गेलेलं आहे. त्यामुळं पाठीमागून जर धरणातील पाणी सोडलं गेलं तर इथं पाण्याची लेवल वाढून तो फुगवटा निर्माण होऊन तो आजूबाजूला पसरून महापुराची शक्यता निर्माण होते.
एकूण हेच आम्हाला सांगायचंय, वारंवार पत्र लिहून तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली चौथ्या महिन्यात मागवलं होतं पावसाळ्याच्या अगोदर. हवामान खात्याचा अंदाज ज्यावेळी आला होता की पाणी वाढू शकतं, पाऊस वाढू शकतो, त्याच्या अगोदरच प्रशासनानं या फळ्या काढायला हव्या होत्या का?
हो, त्यापूर्वीच ह्या फळ्या काढणं गरजेचं होतं, पण तसं ह्या ठिकाणी झालेलं दिसून येत नाही.
एकूणच आपण पण पत्रव्यवहार केला प्रशासनासोबत, काय प्रशासनाचं उत्तर होतं माहितीच्या अधिकाराखाली मागवल्यानंतर?
माहितीचे अधिकारी मागवल्यानंतर प्रशासनाचं उत्तर असं आहे की आम्ही खालच्या अधिकाऱ्यांना सर्वांना पत्र पाठवून कळवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे फक्त पत्रव्यवहार करतात, मग ह्याचं काय टेंडर असतं का आणि ह्याच्यात गफला कसा होऊ शकतो?
हे बाहेरच्या पार्टीला हे काम सोपवलेलं असतं, ते टेंडर पद्धतीनं सोपवण्यात येतं आणि त्यांची जबाबदारी ही फळ्या काढण्याची असते. त्याच्यावरती ज्या अधिकाऱ्यांचं नियंत्रण असतं त्यांच्या निष्काळजीपणामुळे ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एकूणच अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आणि राजकीय नेत्यांची पाठराखण ह्यात सर्वसामान्य माणूस पिचला जातोय. ही मागची मुलं जी आहेत ती थेट पोहायला आली होती. इथं कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त नाही, काही नाही. या उड्या मारा आणि मरा असाच प्रकारचा या ठिकाणी गणित दिसतात. खरंच कितपत योग्य आहे? थेट माझा प्रशासनाला सवाल, जर हवामान खात्यानं अलर्ट जारी केला होता अतिवृष्टी होणार आहे तर या फळ्या निघायला पाहिजे होत्या पावसाळ्यापूर्वी तरी. जर या बंधाऱ्याच्या फळ्या निघाल्या नाही तर जे मनुष्यांचा नुकसान होणार आहे पूरपट्ट्यात राहणाऱ्याला, त्याला जबाबदार कोण आणि यांच्यावर खरंच कारवाई व्हायला पाहिजे अधिकाऱ्यांकडनं. हे बंधारे वेळेत निघावे असं वाटतंय का? आता हे बंधाऱ्यावरच्या फळ्या काढू शकतात का?
आता पाणी कमी झाल्याशिवाय बंधाऱ्याच्या फळ्या काढणं जरा कठीण आहे.
एकूणच आता सांगितलेलं आहे बंद काकांनी या ठिकाणी की बंधाऱ्यावरच्या फळ्या नाही काढल्या. हे तुम्हाला हाईट लेवल दिसेल, ही जी हाईट आहे आणि ही जी हाईट आहे, हा पूर्ण पुढचा भाग जो बघितला तर पाण्याची पातळी किती वाढ होतीये हे बघताय. म्हणूनच बंधाऱ्यावरच्या ज्या फळ्या आहेत, केटीवेअरच्या वरच्या फळ्या, केटीवेअर फळ्या म्हणायचं त्यांना, केटीवेअर फळ्या काढणं अत्यंत आवश्यक आहे. केटीवेअर फळ्यांबद्दल थोडी माहिती द्या.
हा, केटीवेअर बंधाऱ्याच्या फळ्या वेळेत काढून पाणी जे आहे, पाणी साठा जो आहे तो खाली करणं गरजेचं असते. तळापासून पाणी नदीपात्र वाहतं ठेवणं हे नियमानुसार सक्तीचं असते, पण त्यामध्ये हलगर्जीपणा झालेला दिसून येत आहे.
याला कोण जबाबदार असतं या सगळ्याला?
आता हा जबाबदार त्यातील जे जबाबदारी ज्यांच्यावरती आहे त्यांच्या निष्काळजीपणामुळे हे समस्या झालेली आहे, त्यांनाच जबाबदार धरण्यात यावं.
एकूण तुम्ही ऐकलं की याला जबाबदार कोण आहे? एकच आहे, महापूर टाळा. बंधाऱ्यावरच्या फळ्या असतील, पाण्याचा साठा असेल, या सगळ्या गोष्टींवर एकदा आम्ही आहोत राजापूर येथल्या बंधाऱ्यावर, जे महाराष्ट्राच्या बंधाऱ्याचं टोक मानलं जातं. कोल्हापूर पाटबंधारे हद्दीत हा येतो. सांगली आणि कोल्हापूरचं दोघांचं मिळून काम आहे या फळ्या काढणे. या संदर्भात आम्ही आता राजापूर या बंधाऱ्यावर स्वतः आलेलो आहोत. आम्ही स्वतः पाहतोय, फळ्या काढलेत का?
हे ह्या ठिकाणी वरून पाणी वाहतंय मोठ्या प्रमाणात, 3-4 फूट वरून वाहतंय हे दिसतंय. त्यामुळे ह्या ठिकाणच्या फळ्या काढल्या गेलेल्या नाहीत.
आणि यांनी माहितीच्या अधिकाराखाली मागवलेलं होतं.
आणि माहितीच्या अधिकाऱ्याखाली मागवलेला आहे. त्यांनी काय त्यांचं काय रिप्लाय तिकडे गेलेला नाही मेन शाखेकडं. त्यामुळे ह्यामध्ये फळ्या काढलेल्या नाहीत. आणि हे फळ्या न काढल्यामुळेच वरच्या साईडला हे पाण्याचा फुगवटा 3-4 फुटानं जादा दिसत आहे. खरं पाहिलं असता
हा राजापूर बंधाऱ्याचा फुगवटा, बोला सर.
हा राजापूर बंधाऱ्याचा फुगवटा इकडे एक 4-5 फुटानं वरती दिसत आहे. संत पाणी जे वाहतंय ते फुगवट्याचं पाणी आहे. आणि ह्या ठिकाणी पावसाळ्यापूर्वी वेधशाळेने ज्या पद्धतीनं पाऊस काळ जादा आहे असं सांगितल्यानंतर हवामान अंदाजानुसार पाऊस काळ जादा आहे हे कल्पना देऊन सुद्धा ह्या ठिकाणचे पावसाळ्यापूर्वी बंधारेच्या फळ्या काढणं गरजेचं आहे, तरी सुद्धा ह्या ठिकाणच्या फळ्या काढलेल्या गेलेल्या दिसत नाहीत.
हवामान अंदाज.
त्यामुळं एक 5-6 फुटानं पाणी फुगवटा पाठीमागं दिसत आहे.
एकूण जनता हो बघू शकता, राजापूर बंधाऱ्याजवळ मी स्वतः आहे आणि काय परिस्थिती आहे. मे महिन्यात दुधोडीवरून अशा पद्धतीने वाहू लागते. येणाऱ्या दिवसात आपण प्रिकॉशन घेतली पाहिजे, प्रशासनानं प्रिकॉशन घेतली पाहिजे.
पावसाळा सुरुवात
पावसाळा सुरुवात व्हायच्या आधी ही परिस्थिती आहे. तोंडावर पावसाळा येऊन ठेपलाय. कधी प्रशासन नियोजन करणार हा प्रश्न आहे.
खरं पाहिलं असतं तर नियमानुसार हे सर्व बंधाऱ्याचे केटीवेर बंधाऱ्यांच्या फळ्या काढून तळापासून नदीपात्र वाहतं ठेवणं हे सक्तीचं असतं, परंतु त्यामध्ये पाटबंधाऱ्या खात्याने यामध्ये निष्काळजीपणा दाखवलेला दिसून येत आहे.
सर्व बंधाऱ्यांचं आम्ही शूट केलंय, आम्ही स्वतः गेलोय, फळ्या दाखवलेत, सगळ्या परिस्थिती दाखवली आहे. काय वाटतंय आपल्याला दर्शक हो, हे तुम्ही बातमी शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल. प्रशासनाला जाग येणं गरजेचं आहे. कोल्हापूर पाटबंधारे खात्यानं सुद्धा या ठिकाणी डोळसपणे बघणं अत्यंत गरजेचं आहे. मी शर्वरी, आपण पाहताय तिचं जागर न्यूज.